हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, आज स्वीटी 5-6 दिवस झाले इथं जिंतीला आहे, दिवाळीसाठी आलेली भाऊबीजेला, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि म्हणलं 8 दिवस ह्यावेळेस ठेवा म्हणलं, प्रत्येक वेळेस आले की 2 दिवसात लगेच जाते. आका पण म्हणली राहू दे, मग तिला ठेवलंय. आणि आता सागर आणि आका दोघं जण आलेत बघा जिंतीला, तर स्वीटीला घेऊन जायला. मग आता ह्यांना पण 2 दिवस ठेवायचं आणि मग जायचं. तर आज 4-5 दिवस झालं स्वीटी इकडे, यांना स्वीटीची सवय लागली, 5-6 महिने झालं. तर एवढ्या 5-6 महिन्यात सवय लागलेली, ही 5-6 दिवस तुम्ही कसं काढलं, कसं वाटलं ते विचारा म्हणलं आकाला. आका आल्यापासून सांगते म्हणलं, तुम्हाला पण सांगावं म्हणून मी व्हिडिओला सुरुवात केली. सागर आणि तुमचं दाजीना गावात गेलेत बघा दोघं जण, कारण म्हणलं आता जावाई बापू आलेत पहिल्यांदाच घरी, तर त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवा म्हणून गावरान कोंबडा घेतलेला आहे, त्याची कटाई करून आणायला गेले ते दोघं पण गावात. आणि येत्यांतवर म्हणलं आपलं भाकरी भात भाजी, भाजी नाही भाकरी बनवून घ्यावं आणि भात बनवून घ्यावं, आणि त्याचबरोबर आकाला पण बोलावं म्हणलं. तर कसं काय मग?
काय ही आली इकडं सुटी, आम्हाला काय कर म्हणा. कुत्री बाहेर भांडी ठेवली, ती जिमी भांडी खडबड करायला लागली. मी सुटी आहे म्हणून मोठ्याने हाक मारली आणि पुन्हा लक्षात या काय की आलं <laughs> नाही.
आता मशीनवरती असते ना, ब्लाऊज शिवते.
कपडे शिवायचे नादात असते, ही सारखी हिकून हिकून असते.
हा हा हा
मग हिला हाक मारती, हिने मला हाक मारायची, काय करू हे करू ते करू म्हणून.
हा.
आणि काय मग त्या दिवशी अचानकच ती कुत्री लागली बाहेर, बाहेर मी ठेवली ती भांडी आणि मी मिशनी बसली आणि तिला हाक मारते.
हा. <laughs> स्वीटी बघ.
मी म्हणते घरीच आहे नाही. आणि येणाऱ्या जाणाऱ्या बायका सगळ्या वाटाने जाणाऱ्या येणाऱ्या, आली का सुनबाई, आली का सुनबाई. काल तर बाजारच्या तर 10-15 बायकांनी तर विचारलं, म्हणलं आणाय जायचंय तिला, आता आम्ही आणायला जाणार आहे म्हणलं, तुम्ही लय विचारताय म्हणलं.
सोमवारचा यांच्या इकडचा बाजार असतो बघा जीवरचा. तर काल सोमवार होता, आज मंगळवार आहे, आज आले तिकडं, उद्या राहत्यान आणि परवा दिवशी लगेच नाही घालवत बरं का, पण त्यांना पण ज्वारी पेरायची रानात. आता पाऊस पण बंद झालेला आहे, आज काय आला नाही, त्याच्यामुळे वापसा येईन रानाला, ज्वारी काय अजून पेरली नाही. तर तुला तिकडं बायका विचारत होत्या आणि बुधवारी इथं बाजार झाला, बुधवारी मला विचारत होत्या, लेक आली नाही वे अजून, लेक आली नाही वे अजून. म्हणलं आता मंगळवारी हे झालं आपलं लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजनच्या आधी कसं आणायचं, त्यांची लक्ष्मी येते आता, त्याच्यामुळं म्हणलं लक्ष्मीपूजन झाल्यावर ते आणता येईन. तर दुसऱ्या दिवशी होता बुधवार, मग म्हणलं गुरुवारी आणता येईन म्हणून नव्हती आणली. तोवर बुधवारी सगळ्या इथून निघाली ना बाजारात पण सगळी आणि घरी पण सगळी, जिथे स्वीट नाही आली, स्वीटीला नाही आली, कधी यायची कधी आणायची सगळी विचारत होती. आणि आता तिकडं आले तर तिकडची विचारायला लागलेत.
ते कवा आणायची तिला मावशी.
हा. तुला कसं होतं स्वीटी असं येतोच तिला हाक मारते बसल्या बसल्या, तसं मला लय दिवस व्हायचं असं.
हा.
स्वीटी कुठं चाललो ना आम्ही दोघ जण की मध्ये तिला बसल्याशिवाय आम्ही बसत नसायची ना गाडीवर, मग चाललो की ताई येते या थांबा.
सारखं म्हणजे असंच भास इकडून तिकडून मम्मी मम्मी केले आणि सारखं हाका मारते ना ती मला इकडून तिकडून.
हम्म.
थोडं काय पाहिजे असले मम्मी करते. मग कधी मधी माझी मलाच आवाज आहे मम्मी केल्यावर मी बाहेर येऊन बघायची किंवा आव म्हणायची. असंच व्हायचं ताई लग्न होऊन गेलती त्यावेळेस. आणि आता 8 दिवस, आज बरोबर 6वा दिवस आहे ताई इथं आलेली. तर 6 दिवस झाला आले ना. आता कालपासून माझ्या आता स्वीटी 2 दिवसांनी जाणार, स्वीटी 2 दिवसांनी जाणार, मग करमायचं नाही माझी मलाच वाटतं या. कालपासून मीच विचार करते.
हम्म.
सकाळी ती गावात चालली होती, म्हणलं का गं ताई, म्हणली मम्मी लगेच येते माघारी.
हम्म.
आली 2 दिवस इथं, तर ती पण निम्मा दिवस गावात निम्मा दिवस इथं, कारण गावात पण थोरल्या दिराच्या मुली आले तर बारक्या दिराची पण आलती, ती लगेच गेली. त्या पुरी पण आहेत ना, मग येत आहे येत आहे करतात, मग गावात पण जावं लागतंय. आई नाना चुलता चुलती सगळे आहेत ना, त्याच्यामुळे मग गावात पण जावं लागतंय इथं पण. तरी आत्याकडे जायचं राहिलं, ह्या आत्यांकडे जाऊन आलो, ही आत्या बोलवते तिकडं राहिलं. आत्याला म्हटलं थांबा आता, कारण आता 2 दिवसात तानाजी पांडू ही पण आलती ना इथं, त्याच्यामुळे मग कुठं जाता आलं नाही, इथंच होतं.
हम्म.
मग आता ताशा गेल्यावर आत्या म्हणते, आकी म्हणते हिला, आकी हाय तवर एकी. यांना लग्नाच्या आधी पण लय वेळा त्यांनी गडंगण खायला बोलवलं.
हम्म.
म्हणलं ही तिकडं होते ना बारामतीला, मग म्हणलं अगं आत्या म्हणलं ती आल्यावर लावते आल्यावर लावते, ती तिकडं जाणं झालं नाही, इकडची तिकडचीच गडंगण खाल्ली. मग म्हणलं आता जोडीने येत्यान लग्न झाल्यावर.
हम्म.
त्याच्यावर जाणं झालं नाही आत्याकडे. मग आत्या सारखं बोलवते, तिकडं पण जावं लागेल, तू गेल्यावरती आम्ही जाऊन येतो.
हम्म.
तर आता स्वयंपाक बनवायचा आहे बघा. मी आज दिवसभर आहे ना ताईसाठी गुलाबजाम बनवलं. ताईला ताई म्हणली मम्मी तू शंकरपाळ्या चांगल्या बनवल्यात, शंकरपाळ्या बनव अजून तशाच. मग शंकरपाळ्या नवीन बनवल्या ताज्या, कापण्या बनवल्या ताज्या, करंज्या आहेत त्याच्यामुळे करंज्या बनवायची काही गरज नाही. कापण्या ही तिला आवडतात ना, मग त्या ताज्या ताज्या बनवल्यात, तिला बांधून नेला दिवाळी. तर आता माझी चालली स्वयंपाकाची तयारी, पीठ मळून ठेवलंय, आता भात घालायचा, भाकरी बनवायच्या. तर दाजी येतेत, मग भाजी बनवायची आणि मस्त असं जेवण करायचं. आणि उद्या मग बाजार आहे गावचा, तर उद्या आकाला पण घेऊन जायचं आमच्या गावचा बाजार बघायला पहिल्यांदाच.
हम्म.
<laughs> पाऊस येऊ नये म्हणजे झालं.
सागरला माहिती आहे बाजार, त्याच्यामुळं हा पाऊस येऊ नाही म्हणजे झालं, नाही तर पाऊस आला तर सगळा बाजार काय, मग पावसातला बाजार माहितीच आहे आपल्याला.
हा.
कालचा आमचा कसा बाजार झाला, पावसात आला की पाऊस, गेला की पाऊस, सगळं भिजत आलं होतं रात्री.
<laughs>
भिजत हा रात्री ह्याच टायमाला फोन चालू होता, भिजत आलो जिमी पशी.
मग काय, ह्या टायमाला भिजत आलत.
मग काय?
जिमी ते बाथरूम मध्ये पॅक केलं, ती आम्हाला येऊनच द्यायना की आतमध्ये. लय म्हणजे जसं घरात घराजवळ येईल तसं जोरात आला.
ती म्हणे तुम्ही घरात मला येऊन देत नाही, माझ्या घरात कशाला येत नाही, मला बसवलंय तिथं.
मग काय, हं.
तर आता संध्याकाळचे 8 वाजले असते आणि लाईट पण नाही. नाही.
नाही, 8 वाजले अजून, 6:45.
अयो, 6:45.
हं.
अंधार तर लय पडलाय.
हं.
हो.
आता रात्र मोठी असते ना, दिवस बारका असतो.
हा, त्याच्यामुळं रात्र मोठी.
हं.
आता इथून पुढं मोठी म्हणजे काय होतंय, आता 6:45 वाजलेत. ह्या टायमिंगला दिवस मोठा असतो ना, त्यावेळेस अजून उजेडच असतो.
उजेडच असतो.
8 वाजूस तर असं असतं या.
हम्म. 7:30 पर्यंत ज्यावेळेस दिवस मोठा असेल ना, त्यावेळेस 7:30ला अंधार पडतो.
हा. हा.
आणि ज्यावेळेस रात्र मोठी असेल त्यावेळेस 5-6लाच अंधार पडायचा चालू.
हा, फक्त अंधाराचा.
हम्म.
दिवस मोठा म्हणलं की टायमिंग तास वाढतात असं काहीच नाही.
नाही नाही, फक्त दिवस.
फक्त दिवस लवकर मावळतो आणि उशिरा उगवतो असं होतं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ती रात्र मोठी म्हणतात.
हम्म.
ही रात्र कशामुळे मोठी होती? ज्वारी वाढण्यासाठी. जोंधळ रानातले जी ज्वारी पेरलेली असतात ना, गहू ज्वारी ही वाढण्यासाठी रात्री सकाळ आपण अशी बघून आलो ना संध्याकाळचं दिवसभरात, त्यावेळेसची ज्वारी बघायची आणि दुसऱ्या दिवशी गेल्यावरती एका याने पानाने वाढलेली दिसणारच.
हम्म. हम्म. कांद्या पान.
त्याच्यामुळे ती रात्र मोठी असते. मग नंतर संक्रांतीपासून मग तीळ तीळ दिवस मोठा होतो आणि रात्र छोटी होती. असं असतंय.
काय पाऊस ज्वारीच
फिरूनच ते नाही.
फिरून दे, नाही तर कसं बघायला जायचं किती उगवली ती.
मग काय?
अगं पांडव गेल्या वर्षी सागरने तर घातलेलं माझ्या ध्यानात आलं.
पांडव पण नाही घातलं.
तेव्हा आम्ही घातलं, असंच घातलं.
आम्ही नाही घातलं. काय काय नाही त्याच्यात काय.
गेल्या वर्षी होतं का तुम्ही, आहे का नाही?
होते की.
हा, सागरने घातलेलं, आपणच घातलं होतं की.
गाडी नवीन आणली होती, पूजाय आलं होतं गाडी.
हा, ह्यांनी करमाळ्याला गेलतो त्यावेळेस पेढा आणि हार घेऊन आलतो येताना.
हा, लक्ष्मीपूजन दिवशीच.
हम्म.
तर आम्ही पांडव घालून घेतलं. म्हणलं ह्यांना उशीर होईन यायला, मग इदुळा कुठं घालायचं, म्हणून येरवायच घालून घेतलं होतं. तर चला असू द्या, तुम्ही म्हणता ना आता हे काय पण कुठला पण विषय काढायला लागले, असं काय नाही. म्हणलं आज सागर आणि आका आली म्हणून सांगावं तुम्हाला, म्हणून व्हिडिओ घेतलेला आहे. तर मागाशीच घ्यायचा होता बरं का, पण ही सगळीच बसली होती. म्हणलं कुठं व्हिडिओ घ्यावा, आले आले, त्याच्यामुळे नाही घेतला मी. बघू उद्या सगळ्यांचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटन. आणि स्वीटी बसली बघा इथं, इथं दे, इथं दे, इथं दे, नको म्हणते बघितलं का, नको.
नको.
तिने पण व्हिडिओ घेतला नाही आल्यापासून, एकदा दोनदाच व्हिडिओ घेतलाय. त्याच्यावर व्हिडिओकडे कुणाचंच ध्यान नाही, कवा तरीच घेतोय, नाहीतर व्हिडिओच नाही तर जास्त. तर चला असू द्या. माझा बघा इथं स्वयंपाक कसा चाललाय. ये एक मिनिट या का तू पण आता. आता आणि आमच्या इकडं ना मोठा प्रॉब्लेम म्हणजे लाईटीचा प्रॉब्लेम. बघा ही चार्जिंगचा बल लावलाय आणि लाईट काय नाही आमच्या इथं. तर आता लाईट उद्याची येणार आहे. ही बघा झाकून ठेवलंय सगळं, बॅटरी लावते मी इथं. ही माझा राडा असा पडलेला आहे बघा इथं. ही मी केलेल्या शंकरपाळ्या या दोन याच्यात ठेवल्यात आणि इकडे हे मळून ठेवलंय ना कापण्यासाठी, तर कापण्या बनवून घ्यायच्या. आणि हे लसूण कोथमीर हे दाजींपाशी ना खोबरं फुटानं भाजून गावात दिलं तर बारीक करायला लसूण ही सोलून, कारण आहे ना, कारण इथं लाईट नाही.
लाईट नाही.
मला लाईट नाही म्हणजे अंधार झाला, झोपा.
मग झोपा.
आणि आकाने
झोपा.
पाऊस आल्यावर आपण झोपायचं की लवकरच.
हा मग काय.
आकाने येताना ना मस्त असं पेरू आणलेत बघा, गावरान पेरू. ताईने ह्या पिशवीत भरून ठेवले. तर ही पिशवी आहे ना, सकाळी मी इस्त्रीची काढली होती. तर ह्या पिशवीसाठी स्वीटीची आणि तुमच्या दाजींची भांडणं, कारण याच्या ही अशी फोडण्यासाठी लय भारी वाटत होतं, दोघांची भांडणं फोडण्यासाठी बारक्या पोरावाने. याच्यात ताईने पेरू भरून ठेवल्या. तर चला असू द्या, आकाला इथं बसायला टाकते, आका इथं बसन आणि मी स्वयंपाक बनवून घेते. ती बाहेर बसल्या मग मला पण बाहेरच बसू वाटतं या. त्याच्यामुळं
मला अंधार पडलाय, झोप लागली या.
मग काय?
आधार पडल्यावर झोप लागते बाई.
मग काय, डोळा झाकते तर काम नसल्या, मसनीचं काम नसल्या, मसनी बसणं लांब असलं की झोप लागते मला.
हा, मग काय तर.
आता इथं कुठून आणून द्यायची तुला मशीन? टीव्ही बघत बसली असते तर लाईट पण नाही.
मग काय.
चला असू द्या, मी घेते आता स्वयंपाक उरकून. पहिल्या कापण्या तळून घेते, तेल गरम करायला ठेवून. गुलाबजाम केलेलं हो, मस्त असं गुलाबजाम केलं.
पाक आटला का काय त्यातला? पाक आटला.
हा सगळा मुरलाय बघ की हो, पाक आहे की याच्यात मुरलाय सगळा.
हम्म.
चला असू द्या, व्हिडिओला इथं चेंज करते, लय मोठा व्हायला लागला. Bye bye, good night.